क्रांतीसुर्य बिरसा मुंडा व आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांची संयुक्त जयंती ठाण्यात उत्साहात साजरी. आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आदिवासी जनजागृती मेळावा व आदिवासी सांस्कृतिक कला महोत्सव दोन हजार चोवीस खेवरा फार्म हाऊस, खेवरा सर्कल, चितळसर मानपाडा, घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम येथे साजरा करण्यात आला. क्रांतीज्योत मिरवणूक काढण्यात आली व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आदिवासी स्वागत गीत सादर करण्यात आले. तसेच गौरी नाच, तारपा नाच, बोहाडा सोंग, टिपरी नाच सादर करण्यात आले. यावेळी सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे महानगरपालिका माजी परिवहन समिती सभापती श्री विलास जोशी, अभिषेक सामाजिक शैक्षणिक संस्था अंधेरी मुंबईच्या एन जी ओ सौ सुनीता नांगरे, प्रादेशिक परिवहन पनवेल जिल्हा रायगडचे अधीक्षक जयंत पाटील, चितळसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील वरुडे, आदिवासी का क्रांती सेनेचे अध्यक्ष श्री अनिल भांगले, समाजसेविका श्रीमती सुलेखा सुधाकर चव्हाण, शिवाजीनगरच्या माजी नगरसेविका सौ तेजस्विनी चव्हाण, माजी नगरसेविका सौ जयश्री डेव्हिड, नवी मुंबई महापालिका माजी नगरसेवक श्री रमेश डोळे आदी व इतर मान्यवर तसेच आदिवासी श्रमिक स संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थापक आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्री हंसराज लक्ष्मण खेवरा, सल्लागार श्री अमृत सुरकर, सल्लागार रमेश डोळे, सचिव तुकाराम वरठा, ठाणे शहर अध्यक्ष श्री हेमंत जाधव, संघटक ठाणे शहर श्री निलेश महाले, इतर महिला व पुरुष सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
आज आम्ही ठाण्यामध्ये आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित हा कार्यक्रम करतो. गेले नऊ वर्ष हा आदिवासी आम्ही सांस्कृतिक कला महोत्सव ठेवतो. आज राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि झलकरीबाई यांची जयंतीनिमित्त मी हा संयुक्त आज कार्यक्रम ठेवला होता. त्या निमित्ताने आम्ही आमचे सर्व आदिवासी बांधव आज हा आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी जल्लोषाने इथं उपस्थित राहिलेले आहेत. आमच्या आदिवासींना जो अन्याय होतो बाहेर देशात चालला आहे, तसं ठाण्यात, मुंबई सर्व ठिकाणी चालतो आदिवासी अन्याय आमच्या, तो अन्याय सरकारने दूर करण्याचा प्रयत्न करावा यासाठी आम्ही आज आज आम्ही बरेच वेळा शिंदे साहेबांना भेटलो. आता नवीन मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब, त्यांना पण भेटणार आहोत आणि आमच्यावर जे आदिवासी आदिवासीवर अन्याय होतात ते दूर करावे अशी आमची विनंती आहे.